मला असं वाटतंय मतभेद असणं वेगळं, मनभेद असणं वेगळं, त्यासाठी थोडा वेळ लागेल. चहा पिण्याजोगतं पहिले वातावरण तयार करून मग पिऊ. मला काही त्याचा काही वय कायमच्या आमचं काही वैर आहे किंवा खानदानी दुश्मन आहे असं नाही आहे. पण जे काही मधात जो प्रकार झालेला आहे तो मनभेदाचा होता, तो चांगला करण्याचा पहिले प्रयत्न करू, नंतर पाहू.
जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आलं पाहिजे असं त्यांना वाटतं.
नाही, आम्ही कुठं आम्ही कोण विरोध करणार?
कुठलाही द्वेष मनात नाही कोणाबद्दल असं.
विकासाला कोण विरोध करू शकतो? आणि आमची जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही कुठं आडवे आलो असं एखाद्यानं कोणा सांगावं, त्याच्यात तो काही विषय नाही. पण मला असं वाटतं का ते देवेंद्रजीचा आणि त्यांचा विषय आहे. कॉल असणं आणि पद देणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यांच्या मनात अधिक काही मोठं मंत्रिपदापेक्षा मोठं देण्याचा त्यांचा विचार असेल देवेंद्रजीचा, म्हणून कदाचित थांबवलं असेल. नाही तर मग म्हण प्रचलितच आहे, गरज सरो वैद्य मरो. एमची कृपा राहील, दुसरं काय आहे? PMच्या कृपेशिवाय त्यांच्याजवळ आहे तरी काय?